नाही. नीट पीएच डी करावी. बारावी झाले हो. युद्धामध्ये पासष्ट किलोची तलवार सत्तेचाळीस दोन्ही चालवायचा वा महाराजांची. तेव्हा औरंगजेब बोलला, शिवाजी कोण पहाड का चुहा, महाराष्ट्र राऊंड. श्रीनी उत्तर केलं की अंधाराला घाबरत नाही, आकाशाची साथ आहे, मोडनवर वाकणार नाही, ही मराठ्याची जात आहे. एक मराठा तो लाख मराठा. मग तोरणा किल्ला जिंकला. मुलींनी सांगितलं एकवीस बॉडी गार्डन, अष्टपंतप्रधान आठ, बारा सेम तिन्ही डुप्लिकेट शिवाजी बनवली. आणि मग कुठं जा. आणि मग हिंदवी स्वराज्याची रचना करून अष्टमन महाराजांनी गडवर चढणारे खाली उतरणारे कडे पथक नेमली, भाली ढाली तलवारी बाण बरचे सर्व मार्गदर्शनाचा महाराजांनी तयारी केली त्या मुली. आणि मग महाराजांनी युद्धाला धुवाकळ घातली. औरंगजेबच्या फौजा आठ आठ लाख, दहा दहा लाख आणि मराठे किती हजार दोन हजार. तवा पुरंदरचा तह, तहमध्ये कोंढाण्याचा किल्लेदार उदयभान राठोड आठ फूट, जयसिंग राठोडचा मुलगा. महाराजांना मोहराबेरा पर्यायच नव्हता, काहीच नव्हतं. तेव्हा हा करार केला. आणि पुणे दरवाजावर तीनशे कल्याण हा केंद्रबिंदू असतो, त्याच्यावर त्रेसष्ट वेळा युद्ध झाले, सत्तावन्न वेळा फायरिंग झाली. महाराज ज्यांनी दगडाच्या टाळामधून अभंग गाई लिकासाठी आणली भगीरथी, द्रौपदीचे वस्त्र हरता चक्र, मेरू पर्वत सागर, ज्याचं देशाकरता रक्त सळसळत नाही तो तरुण कसला मायल. म्हणून जिजामातेने आज्ञा दिली. मग जे एक तयारी तानाजी सूर्याजी शेलार मामा निवड मावळे असतात, दिसतच असं नाही. ती संख्या कशी आहे वर आहे. पुणे दरवाजावर तीनशे कल्याण मागं दोन हजार शंभर घोडा दोन उखळी तोफा चारी बाजूला फायरिंग करतात तीन तीन किलोमीटर. मग वर यायचं. यशवंती नावाची घोरपड उदय भाडनी यशवंत नावाच्या भावाला खाली मारला होता वर, त्याच्यावर लक्ष ठेवून व मग त्या पोरांनी कडा कपारा चढून याला आणि मग ज्या वेळेला यशवंतीच्या कमरेला दोर बांधला तो यशवंत नावाचा मुलगा तिच्यावर सरकणीवर आला. वर आल्यावर त्यांनी होल बांधला, दोन घाव घाव असतात, ह्याला योग टाकला आणि ह्याला योग, आणि तशीच उड्या टाकल्या आणि मग युद्धाला सय्यद मिळाली. आता आपण कसं राऊंडवर आहे, खाल्ल्याला वर कसा येऊन देऊ? काय सगळी झोपलेत का पेलेत का? हा मार्गदर्शन पर वीर म्हणून.
ओम नमो ज्याची कीर्ती साऱ्या जगतात, दखल देशात, मूर्ती लोकात, महाशूर शिवाजी अवतरला सर्व धर्माच्या रक्षणाला. मर्द मराठा मावळा तानाजी मरे लग्न कोंडण्याला कोंडण्याला घेऊन शानी फौज तानाजी. ओ हो हो हो, घेऊन शानी फौज तानाजी, बंधू सूर्याजी अधिक संगतीला मामशेला. भाग भाग कोंडण्याकड निशाण कुणाचं फडकत, देह तळमती यवनांनी केला हाय राणारा, असुरानी मुलूक सारा पिडला. येऊन बस तेलकट बंडी अंगाला, कवड्याच्या माळा कंठाला पेटून गोंधळे बांधला. इठ्या गोट्या बोले नायकाला गोंधळ, उद उद ग अंबाबाई, कोळ्याचा जमला तो फड. आता याची झापड जात नाही. हा का रे वर कोण आहे? आया भजी दुश्मनाला मिशा मग डावला तो ये शिला काढली बा ह्यार घोरपडीला जातीच का नाही तर तो हात सोलाला पट्टा तुटला साठ रात. उदे भाट म्हणतो, ए कमल कुमार याव, हे वाटा वाघळीच्या अवलादी साडे भगव्या ध्वजाचा शिपाई ताजा माणूस म्हणतात. एक मराठा तानाजी मर्दाची तोडली ढाल, रक्ताची किल्ला झाला लाल, इंच इंच अंगावर जखमा आईचे ते वार. हा पावणे रावळे बसले वाड्याला, असुरूच्या धारा पत्नीच्या डोळ्याला सिया लढतो कोंडण्याला. या जेरा राजाजी दाजी दिया है मगर बाठ्या, अरे ढाल तुटली, हात तुटला, एक हाताने लढतो. गरा गरा पाट्याला परत पाडले धरणीला. नारदेव पाय एक मराठा अहो फाडली मारला वार आणि लाट मारली मगर बट्ट्या, तसाच फटका हात तुटला आणि ते खाली पळायला लागलं कल्याण दारवर. त्याला वाटलं मामाने पाहिले, ए नवीन बाट पोऱ्या कुठं पळतो, पंचवीस चारचा आकडा. मामाच्या साथी हाताच्या उडणाला उद्या भाडला पाडला धरली आणि छातीवर बसून डास आणि नरड आर पार फाडला तो लात मार. मग जिजामाता म्हणली किल्ला सर कृष्ण घोडीला देताच टाच पाताच प्रेत वाहू लागल्या नाईनाच्या धारा, जया मातेच्या पोटी पुत्र जन्माला, अंधाराची ज्योत पेटवली आज या कोंडण्याला कोंडण्याला. सारी लाखो लोक येती सूर्य किरणाला तुझ्या दर्शनाला, सिंहा गाजला आज कोण. महाराज आले अंगावला शाला हिरवा शाला वापरला.
आणि मग प्रेत असं तिरकं नेऊन कुसगाव खिंडीतली मग मढे घाटात आणि खंडोबाच्या माळावर ठेवले गेले आणि त्यांच्या गावी त्यांना अधिकार आणि इथं उदे भांडला. माझं नाव बाबूराव तुकाराम निमळे, तेरावी पिढी. गडाचा कैरकचरा साप यांचा व्हावा. शेतकऱ्यांना दहा हजारच पट्टी, का घर बांधता येत नाही. मुलींना पाच पाच लाख द्यायचं, तुमचा व्यवहार तिकडंच. आणि शेतकऱ्यांना मदत आणि शाळेतल्या मुलांना बारावीवर असून शेतकरी संघटना शिवसेना म्हणून धन्य असे बाळासाहेब ठाकरे.